ते आपले पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण मराठी व्याकरणावरती सराव प्रश्नपत्रिका बघणार आहोत. पी डी सी सी बँकेच्या लेखनिक पदासाठी मराठी व्याकरण सिलेबसमध्ये नमूद आहे. तर महत्त्वाचा विषय आहे, या व्हिडिओमध्ये आपण स्पष्टीकरण वगैरे काही काही करणार नाहीत, फक्त प्रश्न आणि त्याची उत्तरं एक सराव म्हणून आपण ही हा व्हिडिओ बनवणार बनवणार आहोत. तर व्हिडिओला सुरुवात करूया. एकाच जातीच्या पदार्थातील समान गुण गुणधर्मामुळे त्या वस्तूला सर्वसामान्य नाव दिले जाते, त्याला काय म्हणतात? पर्याय आहेत सर्वनाम, विशेषनाम, सामान्य नाम, भाववाचक नाम. योग्य उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन तीन, सामान्य नाम. मित्रांनो, या प्रश्नपत्रिकेची पी डी एफ मी आपल्या टेलिग्राम ग्रुपवरती पण टाकणार आहे, त्यामुळे आपल्या टेलिग्राम चॅनललासुद्धा सबस्क्राईब करा, जॉईन करा. त्यानंतर पुढील प्रश्न, वस्तूच्या अंगाचा गुणधर्म म्हणजेच भाव व्यक्त करणाऱ्या नामाला टिंबटिंब म्हणतात. पर्याय आहेत भाववाचक नाम, सामान्य नाम, गुणविशेष नाम आणि विशेष नाम. योग्य उत्तर आहे मित्रांनो भाववाचक नाम. मित्रांनो, ह्या व्हिडिओमध्ये मी खाली प्रश्नाचं उत्तर टाईप केलेलं नाही, त्या इथे फक्त एक बाण केलेला आहे योग्य उत्तराला. प्रश्न आहे, मराठीत प्रमुख सर्वनामे किती? उदाहरण पर्याय आहेत एक सात, पर्याय दोन नऊ, पर्याय तीन दहा, पर्याय चार आठ. या प्रश्नाचं उत्तर आहे मित्रांनो नऊ. मराठीत प्रमुख सर्वनामे नऊ आहेत. त्यानंतर पुढील प्रश्न, जो प्रयत्न करील तो यशस्वी होईल, वरील वाक्यातील सर्वनामाचा प्रकार ओळखा. एक दर्शक सर्वनाम, दोन पुरुषवाचक सर्वनाम, तीन आत्मवाचक सर्वनाम, चार संबंधी सर्वनाम. योग्य उत्तर आहे मित्रांनो इथे मी बाण केलेलं आहे चार संबंधी सर्वनाम. त्यानंतर पुढील प्रश्न, विशेषण ज्या नामाबद्दल विशेष अशी माहिती सांगते त्या नामाला टिंबटिंब असे म्हणतात. एक विशेष्य, दोन अव्यय सदृश सर्वनाम, तीन धातुसाधित, चार अव्यय साधित. योग्य पर्याय मित्रांनो विशेष्य. विशेषण ज्या नामाबद्दल विशेष अशी माहिती सांगते त्या नामाला आपण विशेषण असे म्हणतो, विशेष्य असे म्हणतात. त्यानंतर खाली दिलेल्या वाक्यातून विशेषण असणारे वाक्य निवडा. एक, दशरथाने कैकेयीला दोन वर दिले. दोन, तू त्या राजपुत्राचा वर. तीन, पक्षी झाडावर बसतो. चार, वरपिता मुलाच्या लग्नात उपस्थित नव्हता. योग्य पर्याय मित्रांनो ऑप्शन चार.
पुढील प्रश्न आहे, मी गावाला जात आहे या वाक्यातील क्रियापदाचा प्रकार सांगा. एक प्रयोजक क्रियापद, दोन अकर्मक क्रियापद, तीन शक्य क्रियापद, चार संयुक्त क्रियापद. योग्य उत्तर आहे मित्रांनो शक्य क्रियापद. त्यानंतर पुढील प्रश्न, साखर देताना सुभाष हसला या वाक्यातील देताना हा शब्द टिंबटिंब आहे. एक विशेषण, दोन क्रियाविशेषण अव्यय, तीन शब्दयोगी अव्यय, चार क्रियापद. योग्य उत्तर आहे मित्रांनो क्रियाविशेषण अव्यय. साप माझ्या समोरून गेला या वाक्यातील समोरून हा शब्द टिंबटिंब अव्यय आहे. पर्याय आहेत स्थलवाचक क्रियाविशेषण, दोन कालवाचक क्रियाविशेषण, तीन रीतिवाचक क्रियाविशेषण, चार आवृत्तीवाचक क्रियाविशेषण. योग्य पर्याय मित्रांनो ऑप्शन एक स्थलवाचक क्रियाविशेषण. त्यानंतर पुढील वाक्यातील अव्ययाचा प्रकार ओळखा. मरावे परी कीर्तिरूपी उरावे. एक न्यूनत्वबोधक, दोन शब्दयोगी, तीन समुच्चयबोधक, चार विकल्पबोधक. योग्य पर्याय मित्रांनो एक न्यूनत्वबोधक. त्यानंतर पुढील प्रश्न, छे छे या केवल प्रयोगी अव्ययातून कोणता भाव व्यक्त होतो? एक तुच्छता, दोन तिरस्कार, तीन आश्चर्य, चार विरोध. योग्य पर्याय मित्रांनो विरोध चार. त्यानंतर पुढील प्रश्न आहे, तो नेहमीच उशिरा येतो या वाक्यातील काळ ओळखा. एक रीतिवा रीतिवर्तमान काळ, दोन सन्निहित सन्निहित भविष्यकाळ, तीन रीती भविष्यकाळ, चार सन्निहित वर्तमानकाळ. योग्य पर्याय मित्रांनो ऑप्शन एक रीती वर्तमानकाळ. त्यानंतर माझे गाव मला फार आवडते या वाक्यातील अधोरेखित शब्दाचे लिंग ओळखा. एक पुल्लिंग, दोन नपुसकलिंगी, तीन स्त्रीलिंगी, चार यापैकी नाही. योग्य पर्याय मित्रांनो ऑप्शन दोन नपुसकलिंगी.
त्यानंतर पुढील प्रश्न, कवी या शब्दाचे अनेक वचन. ऑप्शन आहेत महाकवी, दोन कविवर्य, तीन कवयित्री, चार कवी. योग्य पर्याय आहे ऑप्शन चार कवी. कवी या शब्दाचे अनेक वचन कवी. त्यानंतर खालील वाक्यातील अधोरेखित नामाची विभक्ती सांगा. मुलांना फुलासारखे जपावे. प्रथम प्रथमा, दोन चतुर्थी, तीन षष्ठी, चार पंचमी. योग्य उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन दोन चतुर्थी. पुढील प्रश्न, पाऊस पडला तर हवेत गारवा आला असता या वाक्याचा प्रकार निवडा. एक स्वार्थी वाक्य, दोन आज्ञार्थी वाक्य, तीन विद्यार्थी वाक्य, चार संकेतार्थ वाक्य. योग्य उत्तर आहे मित्रांनो चार संकेतार्थ वाक्य. त्यानंतर खालीलपैकी भावे प्रयोगाचे वाक्य कोणते ते ओळखा. एक अनिल पुस्तक वाचतो, दोन मी उद्या जाणार नाही, तीन आईने मुलीस जेवू घातले, चार सविताने तिची अंगठी हरविली. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे मित्रांनो पर्याय तीन आईने मुलीस जेवू घातले. त्यानंतर नवरात्र या सामा या सामासिक शब्दाचा विग्रह कसा होईल? प्रश्न आहे नवरात्र या सामासिक शब्दाचा विग्रह कसा होईल? पर्याय एक नऊ रात्रींचा समूह, दोन नऊ रात्रींचा समूह, तीन नऊ रात्रींचा समूह आणि चार नवरात्रोत्सव. तर या प्रश्नाचं योग्य पर्याय आहे मित्रांनो तीन नऊ रात्रींचा समूह. त्यानंतर यमक हा शब्द कशाशी संबंधित आहे? एक दिशा, दोन शब्दालंकार, तीन गायन, चार प्रदेश. योग्य पर्याय आहे दोन शब्दालंकार. त्यानंतर अर्ज हा शब्द मराठीत कोणत्या भाषेतून आला आहे? एक कानडी, दोन फारसी, तीन अरबी, चार हिंदी. योग्य पर्याय आहे तीन अरबी. अर्ज हा शब्द मराठी भाषेतून मराठीत अरबी भाषेतून आलेला आहे.
त्यानंतर पुढील प्रश्न, अठरा गुणांचा खंडोबा या वाक्यप्रचाराचा योग्य अर्थ पुढील पर्यायातून शोधून काढा. एक, दरिद्री माणूस. दोन, लबाड माणूस. तीन, सज्जन माणूस. चार, साक्षर माणूस. योग्य पर्याय मित्रांनो दोन, लबाड माणूस. अठरा गुणांचा खंडोबा या वाक्यप्रचाराचा योग्य अर्थ आहे लबाड माणूस, पर्याय नंबर दोन. त्यानंतर पुढील प्रश्न, खालील म्हण पूर्ण करा. संग तसा टिंबटिंब. पर्याय आहेत श्रीरंग, दोन रंग, तीन पांडुरंग, चार विहंग. योग्य पर्याय आहे दोन रंग, संग तसा रंग. त्यानंतर कोणत्याही गोष्टीचा अतिरेक हा वाईट असतो या वाक्यासाठी योग्य म्हण निवडा. एक, अति तेथे माती. दोन, करावे तसे भरावे. तीन, दाम करी काम. चार, अंथरूण पाहून पाय पसरावे. योग्य पर्याय मित्रांनो एक, अति तेथे माती. त्यानंतर पुढील प्रश्न, जिथे आकाश जमिनीला टेकल्यासारखे दिसते ती जागा टिंबटिंब. पर्याय आहेत समुद्रकिनारा, दोन क्षितिज, तीन चौपाटी, चार डोंगरकडा. योग्य पर्याय मित्रांनो दोन क्षितिज.